आम्ही इथं आलेलो आहोत. जे जुने कपडे होते आमचे ते द्यायला. आणि त्या काय यांच्याबद्दल सांग दोन शब्द.
काय काय यांच्याबद्दल हिने आम्ही तू आम्हाला आम्हाला समाधान वाटलं.
बरं वाटलं. आम्ही शेडाजवळनं घबाळ्याजवळनं इकडं आता चिकन फॅक्टरीला आलो आहे. जवळजवळ थांबून चला, बाय बाय, टाटा. चला आता चला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं TANUJA HEBBALKAR ब्लॉग्समध्ये खूप सारे स्वागत आहे. चला आता सर्वजण हसू गाऊ आणि मजेत राहू, कारण सर्वांच्या वांगडाच आहे चंदगडची आऊ आणि आपल्यासोबत आहे दादाची आई. तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेडाकडे. नामदेव हेब्बाळकरचं शेड इथं आहे. त्यांनी घबाळ्यांची टोळी मागवलेली आहे ऊस तोडणीसाठी. आमचे दोन ट्रॅक्टर्स आहेत आमच्या काकांची, त्यामुळे आता आम्ही इथं आलेलो आहोत. जे जुने कपडे होते आमचे ते द्यायला आणि त्यासोबत त्यांना भेटून जायचं आहे. चलो
ए भांडू नकोशी, घ्या कपडे अगदी.
बनेल देतो, थांब तुला सगळं.
ए येवा की घ्या कपडे
ती छोटी छोटी पोरं थांब थांब देतो, थांब देतो, थांब.
दुगी बेवा.
हे घे तुला, हे नाही हे तुला दे.
आणि एक वाजता ए इकडे रे, चॉकलेट नको तुला.
इकडे इकडे ये इकडं.
या मावशी तिकडे झाडं असणं झाडाक नडो मुलासनं सोडू नको शिव, झाडं बाद करते.
हा हे तुला धर. हे मेडी घालायचं, मेडी ही मेडी. तू हे पण छान आहे. हे धर, हे धर, हे चांगलं आहे की. हे धर, तुला पण पाहिजे. हे तुला धर, फ्रॉक छान आहे. हा तुला हे नाही का, हे मोठं आहे वाटतं.
त्या आणि एका बारक्याच बोलवा की. ए मावशी घेऊन ये त्याला.
हे ती या घाल. बघ रे, हे बघ, ही पण येणार नाही बघ.
ना मम्मी
धर, हे धर. चांगले कपडे तू सगळे, सगळे नवीनच आहेत.
चांगले आहेत, बाद करू नकोशी, नवीन आहेत.
हे धर तुला.
त्या तिला द्या.
हे हे छोटं हिला दे ग ते, हे मगाशी घेतलेलं बघ,
राहू द्या, नंतर घेतो आम्ही बहिणीचा.
हे बहिणीच आहे ना, हे हिला दे, हिला दे.
हा हा हो
आणि हे मोठं तुला घे. हा धर घाले, हात घाल, हात घाल.
हा
हा बघ छान दिसले.
नको नको, शिली वाडीवाली.
धर हे घे.
तेव्हा सगळे नाव काय बा तुझं? नाव सांग की.
अनिकेत.
अनिकेत. तुझं
दड्डी.
काय?
दड्डी.
डेडी. हा, तुझं?
परत्या.
कार्त्या. आणि तू? हा या, इथं झालं. हा, नाव सांग, नाव सांग की. अनिकेत. नाव सांगा ना इकडे ये बाबा दुस.
इथं दड्डी नाही, गणेश आहे गणेश.
हा गणेश आहे. हिचं रोहन. तुझं नाव रे बा? तुझं नाव?
सोम.
तुझं?
संजना.
तुझं का काय सांग, सांग की.
सोरा. सोरा.
स्वरा. तुझं रे बा, तुझं नाव काय?
ओंकार.
ओमकार. तुझं?
नंग्या.
नंग्या. अय, औ. तुमचे नाव सांगा हो.
सुमन.
सुमन.
हम्म.
तुम्ही हो?
ही संजय. संजना. संजय.
<laughs>
संजय.
आणि इथं असं त्यांनी संसार मांडलेला आहे छोटासा छानपैकी. आज किंक्रांत असल्यामुळे आज ऊस तोडणी बंद आहे. आणि मला ना नाव काय तुमचं?
कमल.
कमल काकी. तुम्ही?
गुलाबाई.
फुलाबाई. फुलाबाई. आणि तुम्ही हो?
नागोबाई.
नागूबाई.
साडे काय करता?
<laughs>
थांब नागू नागू पैसे पैसे त्याला सुरुवात करू ना.
व्हिडिओ गाव. तुमचं नाव काय?
जयश्री.
जयश्री. चला पैसे देणार सगळ्यास ना.
थांब, पैसे त्याला सुरुवात करू. हे जयश्री काकणं लिवसट ना पैसे सांगाव तू काकणं लिवसट ना पैसे दे.
हा दे की. <laughs> राहू दे, दे दे. संक्रांतीला भेट द्यायलोय आम्ही सगळ्यांना.
बरोबर आहे.
नको.
कुतरून नाही ना द्या
अरे मग आमचा कुठे?
द्या बाबा.
घ्या घ्या. किती जण आहे? पाच सहा जणी, सहा फॅमिली आहे तिथं.
सहा जण. झालं बरोबर आहे ना? बरोबर आहे.
आणि खूप छान असं ही मुलं आहेत. शाळेला जात नाही त्यांनी, पण ह्यांचा संसार असा छोटासा, त्यांनी पण जगतात आणि आम्ही पण जगतो. बघा कसं. चॉकलेट देतो की, थांब थांब तिथं आलो, थांबा. तिळगुळ घ्या गोड बोला,
गोड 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 बोला.
तिळगुळ घ्या गोड बोला. धरा रे तिळगुळ.
घ्या गोड बोला. डाव्या हातात. अरे पाया माझ्या.
दिराची मुलगी मी, काकूच्या.
हा ठीक आहे, ठीक आहे.
ह्यांना एकच पोलगा.
हो हो हो.
हो, तो मोठा आमचा दादा मालक.
मालक एकच आहे. मालक ना?
हा तुमचे मालक.
हा ठीक आहे. आणि तुमचं लग्न झालं नाही?
नाही नाही, शाळा शिकायला तिथे.
नाही नाही, लग्न नाही झालं, शाळा शिकालोय. आणि हे युट्यूब, असं युट्यूब
नोकरी लागल्याशिवाय नाही.
नोकरी लागल्याशिवाय नाही.
चॅनल आहे.
हो.
युट्यूबवर असं तुमच्या सगळ्यांचे व्हिडिओ टाकतो मी.
हो टाक.
हा.
<laughs>
दरवर्षी असंच टाका असंच.
दरवर्षी टाका.
होय.
होय, आता तुम्ही एवढं मेहनत करून इकडे येताय आमच्या इकडं, होय की नाही?
हो हो ना, हो ना, हो ना.
तुम्ही पण तसं काम करताय, आम्ही पण तेवढं तुम्हाला करायला पाहिजे.
हो ना, करायला पाहिजे. करतो आम्ही एवढंच, धन्यवाद.
हो, तेवढं व्यवस्थित जरा आमचे ऊस जाऊ दे तेवढं बघा, सगळं बघा.
हो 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 हो.
हा, व्यवस्थित नीट सगळं करून जावा, लवकर काय घाई करू नकोशी.
नाही नाही नाही, जेव्हा पट्टा पडेल तर नाही लवकर पटा पडू.
हा चल, दादाची काय बोलणार काय यांच्याबद्दल सांग दोन शब्द.
काय काय यांच्याबद्दल हिने आम्ही तू आणला. तुमचं गाव कुठलं हो? नागपूरच नाही आल्या तिने ऊस अं?
लातूर, लातूर,
ला नातू लातूर नातूरच नाही आल्या ऊस तुडणी चटणं.
हा लातूर. हा
आता इथे आम्ही आणून उत्तर लावा. आता आमचे ऊस तोडणार, आमची कामं बरी करल्या, छान करल्या. तेच यवसरी करून त्यांच्या गावापत्र यवसरी गेले आणि की पुरे भांडण काय नाही ते दररोज भांडून खेळतात दारू पिऊन, तेवढं बंद करतो ना.
हम्म. <laughs>
तो कुठे आहे तो दारू पिणारा? जरा मला इकडे घेऊ त्याचं शिटिंग झालं की आता.
म्हणून आम्ही ह्यांना कपडे, आमचे जुने कपडे होते ते घेऊन आला आहोत आणि त्यासनं वाटला होतं.
हा, हा.
आणि आता काय करणार आम्ही,
आता आम्ही चिकन फॅक्टरी जाणार,
चिकन फॅक्टरीवरून यांना चिकन आणून देणार आहे.
आणून देणार.
चला आता चिकन फॅक्टरीकडेही जाऊया आपण.
हा.
चलो. तुमचं नाव काय हो?
हनुमंत तायपा बंडगर.
किती वर्ष तुम्ही असं येत आहे? कुठल्या कुठल्या गावाला मुक्काम झाला तुमचा?
माझं गाव इथं मुक्काम, माझं लातूर मुरुड.
हा हा हा
मुरुडमध्ये ही खुदनूरमध्येच येतोय दरवर्षी.
होय, दरवर्षी. हा, आणि कसं काय काय तुमचं बरं तिकडं?
तिकडे बी चांगलं आहे, तुमच्याकडे असं आहे तिकडे बी तसंच आहे.
होय, चांगलं आहे का मग?
हम्म. बघा
व्यवस्थित हे करून पाठवून द्या आमचे ऊस. ओके.
तुमचं तळणच आहे ऊस.
हां,
ऊस ठरवला नाही कुठे दुंबड करूची आधी असं यवसरी करायचं.
आलं काय आई? मी दुमड त्या दिवशी दुमड केलं मी.
कल कसं झालं बघा.
आम्हाला आम्हाला समाधान वाटलं.
बरं वाटलं. असंच यायला पाहिजे. तर तुम्हाला भेटून गेलं की आम्हाला तुम्ही या, आमची काय हे करा, आम्ही पण तुमची काळजी घेतो, तेवढं काय नाही.
हो ना, हो, वर्षाने वर्षाने. हो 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 चालेल.
इथं व्यवस्थित आहे ना सगळं, पाणी पिणी सगळं?
हो हो, सगळं सगळं व्यवस्थित आहे.
पाण्याची सोय काय टँकर केलेली आहे.
हो हो हो.
आज किंक्रांत असल्यामुळे ऊस तोडणी बंद आहे आणि उद्यापासून आणि कंटिन्यू दररोज.
हम्म. चालू, हो, कंटिन्यू चालू आहे.
हां,
काय म्हातारे मला
ओ
नाही नाही, इथं कुठं इथं कुठे
नाही नाही, पैसे म्हटलं तर नाही होय का नाही?
तुम्हाला तिळगुळ मिळालं काय?
खाऊ देता
खाऊ ना आम्हाला, मला माहित आहे.
हो ना.
खायचं कावडं पण प्यायचं नाही आमच्यात.
होय, पित्तल नाही आमच्याकडे.
तिळगुळ घ्या गोड बोला.
राहून दे, राहून दे.
सोडा
अयो
ठेव माय,
तिळ माझ्या पायावर नको थांबा, मी बा लहान आहे, थांबा जरा. तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड बोला. दारू पिऊ नकोशी, कमी पिवा,
कमीच घेतलं आता कुठ.
कमीच प्यायचं, लई पितलं नाही. जरा तुम्हाला लागताय डोस खरं.
मग आई देते मला, मला देते.
नाही नाही, डोस लागताय माहिती आहे खरं, जरा कमी लिमिट मध्ये.
फिरायचं नाही ते मरतय मरत नाही ते.
नाही नाही, निमित्त मध्ये.
हा,
मग ते ऊस तुडूस कुठला येणार पुढे? हे मोडले तर ऊस तुडूस कुठला येणार पुढे?
असं करायचं नाही.
हे मोडायचं नाही.
चला आंघोळ करायला जाऊ रे.
बायाला दिलं गड्या काय करणार?
आंघोळ केला सकाळी.
होय बरोबर आहे.
सकाळीच गेल्या.
बाया बाया देतात की कुठं मारतात ते?
अवतार तसंच काय सोडा नाही कडबा.
काय म्हटलीस ग? काय म्हटलीस?
म्हटलं द्या
बोल की, बोल.
ए बोलते दीदीवर बट.
काय म्हटलीस?
निवडा तर म्हटलं.
काय म्हटलीस तुम्हाला? काय सांग की ग?
काय पाहिजे सांग.
आता ती बोलतच नाही.
मला सांग काय पाहिजे आणि आणि काय पाहिजे?
आता ती बोलतच नाही.
काय पाहिजे सांग.
आधी మాటలే లేదు दुसरा దాంట్లో దేవ
हं? काय पाहिजे ग? काय सांगवली?
నీకు మాటలు నీకని మాటలు.
काय सांगितलीस ग? ती केस जरा व्यवस्थित विंचरून घे. हा, जाऊन येतो आम्ही तिकडून.
इथे सांग.
आम्ही शेडाजवळनं गबाळ्याजवळनं इकडे आता चिकन फॅक्टरीला आलो आहे. जवळजवळ पाच सहा किलोमीटरचा हा रोड आमच्या गावापासून इथं चिकन फॅक्टरी आहे. क्वालिटी म्हणून या चिकन फॅक्टरीचं नाव आहे. तुम्ही बघू शकता इथं आम्ही एंट्रन्सला आहे. चला आज जाऊन आता बघूया आपण. चला ग. पहिली वेळ येईल सर,
पहिले होय, पहिली वेळ येवलोय चिकन फॅक्टरी बघस.
मी पहिली वेळच येवलोय <laughs> बघूच. चल जाऊन बघून वा. चला
नाही थांबा.
अकरा तर अकरा.
होय, सकाळी मी नंबर धरलं तुमच्या पोरग्यास.
हो होय ओळखली की.
फोन करून गेला सकाळी त्याला.
कुठल्या गाव?
पाणी मिळू
झाड कुठल्या इथल्याच करमाळा काय?
चला. आम्ही चिकन फॅक्टरीमध्ये हे असं एक छोटंसं लक्ष्मीचं मंदिर आहे आणि इथं बाजूलाच त्यांची जी चिकन फॅक्टरीमध्ये कामगार आहेत दूरवरचे त्यांची राहायची सोय आहे. आणि ते आतमध्ये फॅक्टरीमध्ये परमिशन नाही आहे, त्यामुळे आम्ही थोडासा आसपासचा परिसर फिरतोय आणि इथं थोडंसं दर्शन घेऊन आम्ही लवकरच निघणार आहोत. आता मी जाऊ आज चिकन बी घेतला मस्तपैकी आणि इथला परिसर बी फिरला. कसं वाटलं का दादाची?
छान वाटलं, छान वाटलं.
छान वाटलं.
चिकन घेतला, फिरवून नेला, देवास नमस्कार केला.
हां, आता चिकन फॅक्टरीमध्ये जायची काही परमिशन नाही, त्याच्यामुळे आम्ही आसपासचाच परिसर बघितला आणि आता आम्ही निघतोय. खूप उशीर होतोय. तर आम्ही चिकन फॅक्टरीवरून चिकन आणलं आणि इथं आम्ही शेताकडे आलेलो आहे. आणि तिकडं तो ऊस सोललेला दिसतोय, तो दादांचा ऊस सोललेला काल होता. तिथं can miss can दुधाचं काय पाण्याचं कॅन विसरले म्हणे. आणि ते बघा कुरबुरांची आई तिथे. आई नाव काय हो तुमचं?
आमची सुशेवा सुशीला सुशीला.
हां, सुशवा आई. काय सुशीला आई.
हम्म.
असं की दररोज फिरते शेत?
होय धरून
किती बकरी आहे तुमच्या?
कि किती काकी काय हे काय नेट दवा दोनशे.
दोनशे बकरी आहेत. तुम्ही बघू शकता इथे बकरी कशी भारीपैकी चरवल्यात.
हम्म.
बोलवा कोणा सर, एकाच बोलवा बघ्या.
हर हा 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 हर हर.
फोटो काढून मॅडम.
ये टगर ये दरंदा टगर
हे हे टगोर टगोर हे गावत नाही, ते सापडत नाही.
तिथं तिथं आहे चला, मेंढा आहे तिथं, चला तिथं पुढं आहे चला.
पुढा ह्यो इथं.
पकडा पकडा त्याला.
व्हिडिओ कर का फोटो काढ?
फोटो काढा फोटो.
फोटो केम्पण्णा
इकडे रे. नाव काय? वा वा. चला, किती बकरी आहेत म्हटले असे? दोनशे बकरी.
दोनशे
दोनशे आहेत. <coughs> धुळा उडल्याने सगळा <laughs> सगळं ते रौंदा पेटवला ना, ते सगळा धुळा उडल्याने.
उडी.
चला आता आम्ही निघतो, जास्त उशीर काय थांबत नाही.
हा चला.
चला बाय बाय, टाटा.
फिरून आणि येवलो कुठे गेली बाई म्हणून नाही बाबा तो म्हटलो खायला
दमली दादाचे. काय झालं?
पाणी नेला कल पियोस आणि ते घबाळ एक दारुड होत आणि कॅनच खाली दडवून ठेवल्यान ते शातवाल्या मिळा गावलं सांगितल्यान शातवाल्यान म्हणून पौर्णिमी आणि नेऊशेला.
होय चला चला, चिकन वाटप सुरू आहे इथे आता.
आम्ही नाही खड्यात खातीन दादा दे.
चिकन वाटप करणार लगेच. देवा सगळ्यांचे.
आणि कुठे गेल्या तुझी जणी?
तिघे जण दोघे गावात गेले.
इकडे मग तुम्ही दे देवा की त्यांचं
इकडे काय मावशी ते.
हे जरा दोघांचं झालं नाही साधनांचं.
चला ए बाय बाय करा, टाटा करा मला.
Bye bye tata
Bye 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 bye
Tata bye bye करा.
bye bye.
मोठ्यान रे सगळी करा की. बाय करा.
bye bye tata bye bye.
थोडंसं इकडच्या तिकडच्या कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे ब्लॉग लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहेत, तरी लवकरात लवकर पोहोचवण्याचं मी काम करेनच. आणि तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करायलाही थोडासा वेळ माझ्याकडे नाही आहे आणि नोट नेटवर्क पण प्रॉब्लेम खूप आहे, त्याच्यामुळे असं इकडे तिकडे ब्लॉग होत आहेत, समजून घ्या थोडे दिवस. आणि चला, आणि हो ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब करून नसेल सबस्क्राईब करा म्हण, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून नसेल तर तर सबस्क्राईब करून घ्या.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नसिला सबस्क्राईब करून घ्या.
भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आपण लवकरच भेटूया.
हां चलो टाटा.
टाटा.